आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा. कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? सरकार तुपाशी, सरकार तुपाशी.
आरोग्य मित्रांना किमान वेतन लागू झालंच पाहिजे. महाराष्ट्रातील आरोग्य मित्रांना किमान वेतन लागू झालंच पाहिजे. आरोग्य मित्रांना सेवेत कायम केलंच पाहिजे. आरोग्य मित्रांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळालाच पाहिजे. आरोग्य मित्र कर्मचारी.
आरोग्यमित्र तारक सुतार. तेवीस ऑगस्टपासून आमच्या मागण्या अमान्य झाल्या आहेत. आमचं आंदोलन मुंबईमध्येही झालं आहे, पण सरकारही लक्ष देत नाही. त्यामुळे आज आमच्या आंदोलनाची वेळ आलेली आहे. पण आता आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही हटणार नाही, कोणत्याही याला बळी पडणार नाही. आम्हाला आमच्या सर्व मागण्या मान्य करावा एवढी सरकारला विनंती आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटणार आहे आणि आमच्या मागण्या वा- मान्य व्हावा हीच आमची इच्छा आहे.
बरं, तुमची काय मागण्या नेमक्या आहे?
आमचा पगारवाढ झाला पाहिजे. आम्हाला शासनातून कोणत्याही फॅसिलिटी भेटत नाहीत. फक्त कंपनी तुपाशी, आरोग्य मित्र उपाशी अशा प्रकारे आहे. तर सर्व मागण्या आम्हाला मान्य व्हावा एवढी विनंती आहे.
Okay, thank you.
संघटना सीटू संलग्न याच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतोय. याचं कारण गेली सहा महिने सातत्यानं महाराष्ट्र सरकारशी पत्रव्यवहार केलेला आहे. हे अतिशय महत्त्वाचं आरोग्य क्षेत्रातलं काम करणारे कर्मचारी आहेत, परंतु यांना किमान वेतन दिलं जात नाही, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा दिला जात नाही आणि म्हणून त्याच्याबद्दल शासनाने निर्णय करावा ही मागणी केलेली आहे. तीन आठवड्यापूर्वी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना पण निवेदन देऊन चर्चा केली होती, मीटिंग लावण्याचं आश्वासन दिलं होतं, ते पाळलं गेलं नाही. म्हणून आजपासून बेमुदत संप सुरू होतोय. सबंध महाराष्ट्रातले दोन हजार आरोग्यमित्र कर्मचारी आपलं काम बंद करून संपावर जात आहेत. शासनाने तातडीने बैठक बोलवावी आणि या मागण्यांच्याबद्दल निर्णय करावा असं सी I T यूच्या वतीनं मी मागणी करतो.
Okay, thank you.